हॅलो, नमस्कार. मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. व्हिडिओ बनवताना काय काय करायला पाहिजे अशा अनेक गोष्टींच्या वरती व्हिडिओ तयार झालेले आहेत. म्हणजे जे जे व्हिडिओ आत्तापर्यंत सगळ्यांनी टाकलेले आहेत ते सगळे व्हिडिओ टेक्निकॅलिटीवरती टाकलेले आहेत. म्हणजे जे टेक्निक त्याच्यामधलं आहे, व्हिडिओ बनवताना कसं करायला पाहिजे, एडिट कसं करायला पाहिजे, किंवा त्याच्यानंतर त्याच्या पुढे कशी काळजी घेतली पाहिजे, मॉनिटायझेशन कसं झालं पाहिजे, मग मॉनिटायझेशन होण्यासाठी व्ह्यूज कसे आपण मिळवले पाहिजेत, सबस्क्रायबर कसे मिळवले पाहिजेत, या अनेक विषयांवरती अनेक व्हिडिओ आहेत. मी सुद्धा ते ऐकलेले आहेत, तुम्ही देखील ते ऐकलेले असणार. पण मला एक वेगळाच व्हिडिओ आज इथे असा बनवायचा आहे <clears throat> ज्याच्यामध्ये टेक्नॅलिटी नाही आहे. म्हणजे मी टेक्निक त्याच्यातलं काहीच सांगणार नाही, पण एक नक्की सांगणार आहे की व्हिडिओ बनवताना तो आपल्या मनावर फार अवलंबून असतो. आता तुम्ही म्हणाल मनावर कसा काय व्हिडिओ अवलंबून असतो, तर सांगते मी तुम्हाला. कारण मनावरती व्हिडिओ अवलंबून असतो हे मी ह्याच्यासाठी म्हटलं की व्हिडिओ आपण बनवतो त्यावेळेला एक तर पहिली गोष्ट म्हणजे व्हिडिओ बनवताना आपला सब्जेक्ट फिक्स असला पाहिजे की आपण कुठल्या विषयावर बोलणार आहोत. जर तो सब्जेक्ट फिक्स नसेल तरी हरकत नाही आहे, परंतु तो बनवत असताना आपल्याला अचानक कधीतरी असं वाटतं की नाही, आपण आत्ता या क्षणी अमुक अमुक एक प्रकारचा व्हिडिओ बनवूयात, तरी हरकत नाही आहे. तुम्ही व्हिडिओचा विषय ठरवून बनवा किंवा न ठरवता बनवा, किंवा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही कुठल्याही विषयावरती व्हिडिओ बनवू शकता. पण व्हिडिओ बनवताना एक काळजी आपल्याला घ्यावी नक्कीच लागते, ती म्हणजे तुमचा चेहरा, तुमचा मूड, तुमचं प्रेझेंटेशन, ह्या सगळ्या गोष्टी ह्या त्या व्हिडिओवरती अवलंबून असतात. तुम्ही कसे दिसताय, तुम्ही कसे कपडे घातलेत, ह्या गोष्टीला फारसं महत्त्व नाही आहे. परंतु महत्त्व ह्या गोष्टीला आहे की तुम्ही काय बोलताय, कुठल्या विषयावर बोलताय आणि ते कसं बोलताय, ह्या गोष्टीला खूप महत्त्व आहे. म्हणून व्हिडिओ बनवताना पहिली गोष्ट आपण आपलं मन हे खूप ताब्यात असलं पाहिजे, कंट्रोलमध्ये असलं पाहिजे, नियंत्रणात असलं पाहिजे. आपण काय बोलतो आहे ह्याबद्दल आपल्यालाच माहिती असली पाहिजे, कशाबद्दल बोलतो आहे आणि ते कसं बोललं पाहिजे ह्याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. आता तुम्ही बघा, काही व्हिडिओ खूप चांगले असतात, परंतु त्यांना व्ह्यूज जेवढे पाहिजेत तेवढे नाही मिळत. तर काही जे व्हिडिओ असतात ते कधीकधी काही तेवढे तितके म्हणावेसे काही म्हणजे नाही आवडत काही जणांना, तरी त्यांना ते ते खूप म्हणजे भाव मारून जातात ते व्हिडिओ, त्यांना भरपूर व्ह्यूज मिळतात. मग असं का होतं, ह्याच्या मागचं काय रिझन आहे? तर ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर मी आत्ता जे सांगितलं ते सगळं, आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं म्हणजे नशीब.
तुम्ही कितीही धडपड केली, कितीही कष्ट केले, कितीही मेहनत केली तरीसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये किती यश मिळतं हे आपल्या नशिबावर फार अवलंबून असतं. काही जणांना काहीही कष्ट न करता सहज एखादी गुगली टाकली की सुद्धा त्यांना भरपूर त्याचं फळ मिळतं, असं सुद्धा होतं. म्हणून ह्याला म्हटलं की नशिबाचा भाग. आता व्हिडिओ चालणं किंवा न चालणं, त्याला व्ह्यूज मिळणं किंवा न मिळणं हाही नशिबाचाच भाग आहे. पण नशिबाचाच भाग आहे म्हणून आपण प्रत्येक गोष्ट नशिबावर सोडून देतो का? नाही. आता आपल्याला ब असेल हरी तर देईल खाटल्यावरी असं जर आपण म्हणत बसलो तर आपल्याला हरी खरंच खाटल्यावर देणार आहे का? नाही देणार आहे. तुम्ही असेल हरी तर म्हणजे काय, तुम्ही तुमच्यामधला जो हरी आहे तो जागा करा, मेहनत करा, कष्ट करा आणि हे कष्ट केल्यानंतर मग तुम्हाला तुम्हाला त्याचं फळ मिळेल. म्हणजे नुसतंच तुम्हाला जर तुम्ही म्हणलात की मला मी कष्ट करत करतो आहे परंतु मला फळ मिळेल, पण मा म्हणजे तुम्ही कष्ट जेवढे पाहिजेत तेवढे जर नाही केले तर तुम्हाला जेवढं तुम्ही कष्ट कराल तेवढे तुम्हाला फळ मिळेल. काही जणांना खरंच काही कष्ट न करता फळ मिळतात. तसंच या बाबतीत पण आहे. खूप जणांना व्ह्यूज जे मिळतात ते खरोखरच म्हणजे अप्रतिम व्हिडिओ असतोच असं नाही आहे, पण तरीसुद्धा त्यांना व्ह्यू खूप छान प्रकारे मिळून जातात. आणि काही जणांना धडपड करून, मेहनत करून, खूप छान पद्धतीने विषय मांडूनसुद्धा व्ह्यू मिळत नाही. तर काही जणांना खूप चांगले व्हिडिओ बनवूनसुद्धा जेवढे पाहिजे तेवढे व्ह्यू मिळत नाहीत. तर हे असं का होतं? तर ह्याचा टेक्निकल भाग जर आपण बाजूला सोडला तर आपला एक वैयक्तिक भाग आपण काय आहे ह्याच्यावर मी आता सांगते की आपण जेव्हा केव्हाही कुठलाही विषय घेऊन व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, तो विषय कुठलाही असो, तुम्हाला जर तुमच्यामध्ये तेवढी ताकद असेल तो मांडण्याची, प्रेझेंट करण्याची, तर तुम्ही ऐनवेळेलासुद्धा तो विषय पटकन बोलू शकता. असे खूप यूट्यूबर्स आहेत की जे ऐनवेळेला खूप छान विषय घेऊन ते व्हिडिओ अगदी छान बनवतात. तर तो व्हिडिओ बनवताना तुम्ही कसाही बनवला, केव्हाही बनवला तरी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा मूड खूप छान असणं गरजेचं आहे. आता मूड केव्हा छान असू शकतो तर तुमच्या मनामध्ये एक शांती, समाधान आणि आनंद हे पाहिजे, जे तुमच्या चेहऱ्यावर दिसतं. ठीक आहे. मग आता तुम्ही म्हणाल की हे कुठून विकत आणायचं? तर हे विकत नाही आणावं लागत, हे आपल्याजवळच असतं. फक्त ते आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये मेंटेन करता आलं आपल्या पाहिजे, आपल्याला आपण मेंटेन करू शकलो पाहिजे. खूपदा असं होतं की आपल्या बाजूचं जे एन्व्हायरमेंट आहे त्या एन्व्हायरमेंटमुळे आपल्याला काही लोकं अशी भेटतात की जी लोकं आपल्याला कधीकधी नर्वस करतात, कधीकधी बोलतात, तुझ्या तर व्हिडिओला काही एवढे व्ह्यूज पण येत नाहीत, किंवा काय तू व्हिडिओ बनवला तो विषय नीट कळलाच नाही आम्हाला, तर तुला प्रेझेंटेशनच येत नाही, असे घरातलेसुद्धा बोलणारे लोकं असतात बरं का.
तर आपण ह्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे आणि मुळात सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या डोक्यातनं मॉनिटायझेशन हा विषय काढून टाकायचा आहे. म्हणजे प्रत्येकाला पैसे तर मिळवावेसे नक्कीच वाटतात, का नाही वाटणार? प्रत्येकजण पैसे मिळवण्यासाठी मदत मेहनत घेतच असतो. त्याची मेहनत घेण्याची पद्धत फक्त वेगवेगळी असते. कोणी नोकऱ्या करतात, कोणी स्वतःचा बिझनेस करतो. ज्या लेडीज असतात, स्त्रिया असतात, त्या स्त्रिया घरी असलेल्या स्त्रिया सगळं काम धाम आटपलं, मुलं शाळेत गेली की मग त्या व्हिडिओ बनवतात. पण जर आपण डोळ्यासमोर एम फक्त मॉनिटायझेशन एवढंच ठेवलं तर मग आपले व्हिडिओ त्या दृष्टीने पुढं सरकायला लागतात आणि म्हणजे मग आपल्याला जसे पाहिजे तसे व्ह्यू मिळत नाहीत. आणि म्हणून ते म्हणतात ना, गीतेमध्ये श्रीकृष्णाने म्हटलेलं आहे की निष्कर्म फल कर, म्हणजे फलाची अपेक्षा ठेवू नकोस, असं म्हणजे कर्म कर की तू तुला निष्फल कर्म म्हणजे फळाची कुठलीही अपेक्षा न ठेवता तू कर्म कर, म्हणजे तुला आपोआपच फळ मिळेल. निष्फल कर्म कर. तर ते आपण डोळ्यासमोर ठेवायचे, ते आपल्या मनात ठेवायचे आणि ते तसं डोळ्यासमोर ठेवूनच आपण जर केलं तर आपल्या डोक्यामध्ये फक्त विषयच राहील आणि तो विषय घेऊनच आपण व्हिडिओ बनवू शकतो. म्हणून मी आज फक्त एवढाच मुद्दा इथे मांडते आहे की व्हिडिओ बनवताना तुमचं माइंड तिथे ॲप्लिकेशन तुमचं झालं पाहिजे, ॲप्लिकेबल असलं पाहिजे माइंड तुमचं, की तुम्हाला काय बोलायचं आहे, तुम्ही काय बोलताय आणि तुम्हाला कशाबद्दल बोलायचं आहे, किती बोलायचं आहे, हे तुमच्यावरती पूर्ण अवलंबून आहे. आणि म्हणून तुम्ही व्हिडिओ बनवत असताना तुमचं मन शांत असणं, आनंदी असणं, समाधानी असणं हे खूप गरजेचं आहे. आता हे आनंदी समाधानी कसं काय असणार, तर ते आतूनच असलं पाहिजे. म्हणजे जसं मी मगाशी म्हणलं की घरातले लोकं असतात तेही कधी कधी आपल्याला म्हणजे जसं पाहिजे तसं वातावरण आपल्याला घरात मिळत नाही. कधी कधी बाहेरचे लोकं आपल्याला घरातलं म्हणजे वातावरण आपलं जे असतं ते बिघडवून टाकतात. कधी कधी सगळंच घरात छान असतं, पण मग आपण व्हिडिओ बनवायचा आपला मूड असतो आणि त्याच वेळेला नेमकं कोणीतरी पाहुणा येतो, मग त्याच्यासाठी तो व्हिडिओ बाजूला ठेवून आपल्याला करावं लागतं. एक नाही, अशा अनेक गोष्टी असतात की ज्याच्यामध्ये तुम्हाला ते म्हणतात ना, नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न. तर आपण एखादं काम करायला घेतलं की त्याच्यात काही ना काही विघ्न येणार, येत राहणार. त्याला आपण म्हणजे बाजूला सरून किंवा ते पूर्ण करून बाजूला आपण कसं पुढं जायचं आणि आपला मूड कसा मेंटेन करायचा हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे आणि आपण लक्षात घेतलं पण पाहिजे की आपण या क्षणी कशा पद्धतीने आता परिस्थितीमध्ये आपण हाताळायला पाहिजे ही परिस्थिती. हे लक्षात आलं की मग आपल्याला सगळं काही समजतं. तर तुम्ही ह्या काही ज्या चार गोष्टी आहेत ह्या जर पाळल्या तर बाकी टेक्न टेक्निकलचा जो भाग आहे तो नंतर येतो, पण आधी तुमच्या तुम तुम्ही तुमचं प्रेझेंटेशन कसं आहे हे प्रेझेंटेशन खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही प्रेझेंटेशन जर चांगलं केलं, तुमचा चेहरा, तुमचा मूड कितीही वाईट असू देत, पण तरीसुद्धा तुम्ही आता बघा, मी अगदी छोटंसं उदाहरण तुम्हाला इथे देते.
आपण मूव्हीज बघतो, मूव्हीजमध्ये कलाकार जे काम करतात, तुम्हाला काय वाटतं ते कलाकार काय स म्हणजे सदैव चोवीस तास आनंदी असतात, त्यांच्या घरात काही प्रॉब्लेमच नसतात? असं अजिबात नसतं. त्यांच्या घरीसुद्धा प्रॉब्लेम्स असतात, पण तरीसुद्धा कॅमेरा ऑन झाला की त्यांचा जो मूड असतो तो ते बाजूला करतात आणि ज्या पद्धतीचं त्यांना तिथे शूट करायचं असतं त्या शूटचं ते मूड तिथे आणतात. आता अशा पद्धतीचा मूड आणणं एखाद्या कलाकाराला खूप डिफिकल्ट असतं. आपण मूव्ही बघतो तीन तासाचा, पण तो तीन तासाचा मूव्ही बघायला कधी कधी तीन वर्षसुद्धा लागतात, एक वर्षसुद्धा लागतं आणि ते सुद्धा नशीबच आहे. तुमचा मूव्ही किती वर्षात बनतो हेही नशीबच आहे, किती चालतो हे पण नशीबच आहे, कसा चालतो. एखादा मूव्ही अगदी साधारण असेल तर तो भरपूर पैसे घेऊन जातो आणि एखादा मू मूव्ही खूप चांगला असेल विषय. आता तुम्ही बघा, संत ज्ञानेश्वरांचं तर जर टी टी व्हीवर किंवा म्हणजे टी व्हीवरती सुद्धा तुम्हाला टी आर पी एवढे जास्त मिळणार नाही. तसंच तुम्ही मूव्ही काढला तर त्यालासुद्धा तुम्हाला खूप सारं हे मिळणार नाही, बॅकेज नाही मिळणार त्याला. पण तेच आता छावा आला तर त्याला मिळून जातो. म्हणून म्हटलं की कुठलाही पिक्चर वाईट नसतो, पण नशीब असतं, प्रत्येक गोष्टीचं नशीब असतं. आता मी सांगितलं ना, नागनाथ मंजुळेंचा तो पिक्चर होता सैराट, गाणी किती गाजली त्याच्यातली, त्याची स्टोरी शेवटपर्यंत सस्पेन्स होती, केवढा भाव खाऊन गेला तो, किती त्यांनी व्यवसाय केला. तर म्हणून म्हणलं की हे नशीब असतं. त्याच्यातले जे कलाकार आहेत नवीन, त्या कलाकारांनी किती उत्कृष्ट काम केलं आणि आज त्या कलाकारांना किती डिमांड आहे. तर अशा पद्धतीचं हे जे आहे ते का मिळाले त्यांना, एवढं मान का मिळाला त्या कलाकारांना, तर त्यांनी झोकून दिलं त्या अभिनयामध्ये. तर ही कलाकार मंडळीसुद्धा ह्यांच्या बाबतीत किंवा ह्यांच्या आयुष्यात काही घडतच नाही असं नसतं, असतं घडतं. ह्यांनाही घरी त्रास असतात, ह्यांनाही बाहेरच्या लोकांचे त्रास असतात, यांनाही भरपूर अडचणी येतात आणि तरीसुद्धा त्या अडचणींवरती मात करून ते येतात आणि त्यांचं जे काही काम असेल ते तिथे ते करतात. सेम आपल्या इकडे आहे. ज्यांना ज्यांना यूट्यूबर व्हायचं आहे किंवा जे यूट्यूबर ऑलरेडी आहेत पण त्यांना खूप सारे व्ह्यूज मिळत नाही आहेत, त्यांच्यासाठी हा आजचा म्हणजे मी व्हिडिओ बनवावा असं मला वाटलं. कारण की खूपदा यूट्यूबर्स नाराज होतात, you YouTube creator जे असतात ते नाराज होतात की अरे आम्हाला व्ह्यूज येत नाहीत, मग जाऊ देत, सोडून देऊयात, कशाला करायचं, नकोच मला. आणि ही परिस्थिती प्रत्येकावर येते, प्रत्येकावर येते, अगदी सगळ्यांवर येते. असं वाटतं की हा व्हिडिओ सोडून देऊ नकोच, काहीच व्ह्यू मिळत नाही, मग कशाला करायचे. आता इतके वर्ष झाले मी करते आहे किंवा करतो आहे पण मला मॉनिटायझेशन होतच नाही आहे, मग नकोच करायला. आणि आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही मॉनिटायझेशन केलं आहे, तुमचं होत झालं आहे, याचा अर्थ तुम्हाला आज मॉनिटायझेशन झालं आणि लगेच उद्यापासून पैसा मिळाला असं अजिबात होत नाही. हंड्रेड डॉलर्स तोपर्यंत तुमचे कंप्लीट होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला पैसा मिळत नाही. दुसरी गोष्ट, त्यानंतरसुद्धा तुम्हाला काय खूप लाखोवारी पैसा, खूप यूट्यूबमध्ये मी व्हिडिओमध्ये मी ऐकलेलं आहे बरं का की आम आम्ही पन्नास हजार कमवतो, दर महिन्याला लाख मिळतात, मिळत असतील, त्यांचे व्ह्यू तेवढे असतील, तेव्हा त्यांचे तेवढे कॉन्टॅक्ट्स असतील असेल किंवा त्यांचं तसं प्रेझेंटेशन चांगलं असेल, पण त्यांना मिळतात, आपल्याला मिळत नाहीत म्हणून दुःखी व्हायचं काहीच कारण नाही आहे. आपल्या नशिबात जे लिहिलेलं असतं तेवढंच आपल्याला मिळणार आणि ज्या वेळेला ते मिळायचं असेल तेव्हाच ते मिळणार. नशिबापेक्षा जास्त आणि वेळेच्या आधी कोणालाही काहीही मिळत नाही. हे जर तुम्ही धरून चाललात तर तुम्ही कधीच नाराज होणार नाही. आणि म्हणून जेव्हा तुम्ही स्वतः यूट्यूबवरती व्हिडिओ टाकता, व्हिडिओ तुम्ही बनवता, तुम्ही व्हिडिओ बनवताना तुमचा जो काही विषय असतो तो विषय तुम्ही कमीत कमी जे नवीन असतील त्यांनी सुरुवातीला ते विषय अगोदर तुम्ही मांडून घ्या, तुमच्या वहीत नोट डाऊन करा. त्या विषयांना तुम्हाला कसं बोलायचं आहे हे विषय तुम्ही आधी मनातल्या मनात त्याचं पाठां पाठांतर म्हणण्यापेक्षा समजून घेतो आणि मनातल्या मनात त्याला तुम्ही रिपीट करा की मला हे बोलायचं आहे, मला ते बोलायचं आहे. व्यवस्थित तुमच्या कॅमेराची मांडणी करा, ज्यामध्ये तुम्हाला तो कॅमेरामध्ये तुम्ही व्यवस्थित दिसाल, व्यवस्थित बोलू शकाल, त्याची क्वालिटी चांगली असली पाहिजे. त्याच्यासाठी गरज नाही की तुम्हाला ट्रायपॉडच पाहिजे, त्याच्यासाठी गरज नाही की खूप भारी कॅमेरा पाहिजे, असंही काही गरजेचं नाही आहे. तुम्ही जे करता आहे त्याच्यासाठी तुमचा जो घरात कॅमेरा तुमचा आहे अँड्रॉइड, तो तुम्हाला पुरेसा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही सहज करू शकता आणि तुम्ही तो एडिटही करू शकता. एडिट करण्याचे तर खूप सारे ॲप्लिकेशन्स आहेत, वायवो आहेत, त्याच्यानंतर हे आहे काइन मास्टर आहे, कॅन आहे, तर हे जे आहेत ते तुम्ही करू शकता. तर नंतर ते एडिटेश एडिशन वगैरे जे आहे ते आपण नंतर करू शकतो, परंतु व्हिडिओ आधी बनवणं, तो चांगला होणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यावर फोकसिंग करा, त्याच्यावर लक्ष द्या आणि तो चांगला कसा होईल यावर तुमचं कॉन्सन्ट्रेशन असू दे. तर व्हिडिओ बनवताना काय काळजी घ्यायची, तर सगळ्यात पहिली टीप म्हणजे ही आहे की तुमचं मन शांत ठेवा, चित्त प्रसन्न ठेवा, समाधानी ठेवा आणि आनंदी ठेवा. ही झाली पहिली गोष्ट. घरामध्ये कोणीही पाहुणा आला तरी डिस्टर्ब होऊ नका, त्याच्यामुळे तुमचा व्हिडिओ बंद पडला असंही करू नका. तेवढ्यापुरतं तिथं तो व्हिडिओ स्टॉप करा. स्टॉप केल्यानंतर तुम्ही तुमचं काम करून घ्या, तिथून परत पुढे तुमचा विषय तुम्ही कंटिन्यू करू शकता. तिसरी गोष्ट महत्त्वाची ही आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला जो मूड आहे तो कधी स्विंग नाही होऊ द्यायचा. भले इकडचं इकडची दुनिया तिकडे होऊ देत, आपण जसे आहोत तसेच आपण राहायचं आहे, त्याच्यामध्ये आपण बदल करायचा नाही. आणि चौथं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा विषय तुमच्या डोक्यात असला पाहिजे. नवीन असाल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे मुद्दे तुम्ही लक्षात घ्या, पण तुम्ही जर जुने झाला असाल, तीन चार वर्ष तुम्हाला यूट्यूबसाठी झाले असतील व्हिडिओ टाकून, तर तुम्ही तसे थोडेफार सराईत झालेले असणार आहे. तर मग काय करायचं? तुम्ही कुठल्याही विषयावर सहज बोलू शकता, अगदी सहज. अगदी खरंच सांगते मी, आजचा हा जो विषय आहे, आत्ता तुमच्यासमोर बसले आणि पटकन मी बोलायला सुरुवात केली. मला ह्या विषयाचा काहीच अभ्यास करावा लागला नाही. मला असं उगाचच वाटलं की म्हणजे एक कमेंट आली होती एका व्हिडिओच्या खाली, मी एक कमेंट वाचली की तुम्ही एवढे व्हिडिओ चांगले बनवताय, म्हणजे दुसऱ्याचा व्हिडिओ होता, तर त्याच्याखाली मी एक कमेंट वाचली की तुमचा तुमचे व्हिडिओ चांगले असतात, पण सर तुमच्या व्हिडिओला एवढे लाईक्स आणि व्ह्यूज का नाही आहेत किंवा तुमचे सबस्क्रायबर एवढे कमी का? तर मला ते कमेंट वाचली दुसऱ्याची, पण तरी मला असं वाटलं की आपण ह्या विषयावर खरंच बोलूयात. आणि मी एकदम कॅमेरा ऑन केला आणि तुमच्यासमोर बोलायला बसले. हा माझा उत्स्फूर्त विषय होता. आणि मगाशी मी जे सांगितलं की तुमचं काहीही झालं तरी तुमचे मूड स्विंग होता कामा नयेत. तुमच्याशी बोलताना आत्ताच बेल वाजली, कुरिअरवाला आला होता, मला कुरिअर घ्यायचं होतं, व्हिडिओ स्टॉप केला, उठलं, कुरिअर घेतलं आणि परत व्हिडिओ चालू केला. तर म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला जो मूड आहे तो मेंटेन ठेवायचा, विषयाचं प्रेझेंटेशन छान करायचं, तुमचा व्हिडिओ चालला पाहिजे. चालेल, आज नाहीतर उद्या नक्की चालेल. पहिल्यांदा थोडेसे कमी व्ह्यू येतील, पण नंतर नंतर हळूहळू. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रोज व्हिडिओ टाका, रोज व्हिडिओ टाका. तुम्ही एक व्हिडिओ लाँग व्हिडिओ आणि एक शॉर्ट नक्की टाका, खूप फायदा होईल. आणि यूट्यूबर्स जे असतात ना, तुमचा जर व्हिडिओ चांगला असेल तर यूट्यूब टीम जी असते ना, तुमचा व्हिडिओ पुढे प्रोसीड करते, व्हायरल करते. म्हणून तुमचे व्हिडिओ चांगले होणं खूप गरजेचं आहे. ह्याच्यातला जो टेक्निकल पार्ट आहे तो टेक्निकल पार्ट मला कधी परत जसा वेळ मिळेल तसा मी <clears throat> सांगेन, जे मी करते ते मी सांगेन, पण आत्ता एवढंच. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, सगळ्यांना ही माहिती कळू देत. नवीन असाल ह्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असे नवनवीन विषयांचे व्हिडिओ घेऊन मी येत जाईन आणि तुम्हाला तुमच्यासमोर सादर होत जाईन. धन्यवाद.